shivpuran कथेत जीवनाचे सार असून मानवाच्या कल्याणाकरिता shivpuran असून त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा असे आवाहन हरिभक्त पारायण सुरेश महाराज खिरोडकर वळशिंगी यांनी नवनाथ महाराज संस्थान नवनाथ नगर निमगाव येथे धर्मबीज महोत्सवाअंतर्गत आयोजित संगीत shivpuran कथा आणि हरिकीर्तन सप्ताहाला उपस्थित भक्तांना केले. या सप्ताहाची सांगता काल्याचे कीर्तन, महाप्रसाद आणि दिंडी सोहळ्याने होणार. नवनाथ महाराज संस्थान नवनाथ नगर निमगाव येथे धर्मबीज महोत्सवाअंतर्गत संगीत shivpuran आणि कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान या सप्ताहात हरिभक्त पारायण सुरेश महाराज खिरोडकर वडशिंगी यांच्या संगीत शिवपुराणाचा भक्तिमय कार्यक्रमाला परिसरातील भक्तांनी व्यापक प्रतिसाद दिला. सप्ताहाची सांगता धर्मनाथ बीजदिनी हरिभक्त पारायण सुरेश महाराज खिरोडकर वळशिंगी यांच्या काल्याचे कीर्तन, महाप्रसाद आणि दिंडी सोहळ्याचे समापन कार्यक्रमाचा लाभ परिसरातील भक्तांनी मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन नवनाथ महाराज संस्थान नवनाथ नगर निमगाव यांनी केले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha न्यूज, नांदुरा.